खुची खुर्ची आहे ना बरं आणतो थांब बस काय गा माळा पडलाय लेंगार टाही काय सांगू तुला च, च, चार वाकळ्या घेऊन झुटतोय मी चार वाकळ्या घेऊन तुम्ही मी तु अरे माझा तर काकडा झाला आहे नुसता नको नको केले या गारशाय ना बघ आबा कुठं हा आबा हा आबाला सकाळपासून तुला कुठं गेलाय काय गेलाय मला येणं ऐकाय ती मी त्याला हॅलो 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 म्हणून कटाळवी जो काय म्हणतो मला कळलं ना मला बी आला होता घरच्या फोनवर फोन तू एक काम कर हा त्याला फोन लाव बर चल लावू फोन लाव बघ कुठे गार्ट्यांना गो केले सकाळपासून कुठं गायब झाले कोणाट टेन्शन देते घरच्यांनी मला बोलवून घेतला होता नुसते हाडाडी फिटतली गार्ट्या लागते का नाही लागला थांब हॅलो कुठ आबा मोठा आवाज दे जरा मला आवाज आला तर मोठा आवाज दे मोठा थम थम हॅलो कुठे पु, आबा पुण्याला गेले कशाला बैल खरेदी करायला कुणाचा गेले बैल खरेदी करायला

जोडीदार आता बैलग्याला गेले पुण्याला पुण्याला हिथं का बाजार कुठले ते वड्यालाय म्हणा तिथे तिथे आपण ती तिथे म्हणते एक तरी फोन उचलला का फोन कुठला मला आला, आला कळत नाही फोडून कशाचा फोन करतोय आभा तू तु, तू तु, तु, तुला माहित ना आता त्याला ऐका येत नाही ती गाव पालत घातले आज मी जाऊ दे, दे, दे ती ब बैल घ्यायचे येऊ तुझ्या बघणार हाय का हाय बघू आपण म्हणा बघू हा तू गायब अरे तू गायब झालाय बाबा मला डोक्याला ताप दिलाय मला हिण ऐकू तुझ्या घरच्यांनी मला घेतलं होतं बोलून तुझ्या लग्नाचा विषय चाललाय डोक्याला ताप ताप दिलाय पोरगी काळ पोरगी काळ लागत काय मला बी हिण ऐकू काय मला वाटतं लग्न लग्न चोवीसला झालं पाहिजे आत्ता हो आता राहिला महिना कसा कडक नाही राहायचा आबा कुठला भेटायच्या पोरी लगेच आबा पळव ती म्हणत त्याला ते वर नाचायचे कोणाच्या तिथा आता प्रयत्न करू आपण काय करू एक काम करू आता बंडू पाहुण्याकडे जाऊ आणि बंडू पाहुण्याला गळ घालू आहे त्याला बी सांगायचं मग पाहुणे तुमचं मरणाचं तापते तापते पण आता काय करणार आपल्याला पर्याय नाही दुसरा एवढा जवळचा माणूस नाही त्या माणसाकडे आपल्याला गेलं पाहिजे सोयरा आपल्याला जुळवलं पाहिजे काय करणार सांग दान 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 के ब, ब, आ, आ, आबाला आबाला एक निरूप दे म्हण आता आम्ही थोड्या वेळात बंड पाहुणाकडे जाणार आहे आणि तुझी लग्नाचं बोलणं करणार आहे मी मला घे तुझ्या दट्या आहे लगीन लाव पोरात लगीन लाव लगीन लाव सारखं चाललंय माझ्या मागे काय म्हणते ऐकलं का आबा काय म्हणत ती काय म्हणताय म्हण आता बंडू पाहुण्याकडे जाणार आहे म्हणून आता बंडू जाणार आहे आम्ही गो तुझ्या पाहुण्यातली पूरगी आहे का नाही पोरगी नाही एकच पर्याय आहे बोंडोपाव नाही त्यावेळे आता जातो आम्ही एक दहा मिनिटात बघू काय मला तुझ्या घरनं बाबा लई सकाळ जर तू एकतर गाय भाई कुठे गेलाय तडमडायला काय कळना झाले पुण्याला जातोय बैल इथं बैल नाही तू कोट रुपये चाळीस रुपये त्याच्या खिशात असते का कोटचं ठरवते बैल तू काय पैसा ओलाग पुण्यात बोलणार ती इंग्लिश मारली असेल त्यामुळे आता प्ले लांब लांब बोलेल ती कुठली मारली असे थोडे जरा आपल्याकडे इथं हाय ती साठ रुपयाची चाळीस रुपयाची पितू इथं आणि तिकडं आधतू या आगे। आगे। ती म्हणतय पांडे पाहुण्याकडं जाऊ नकोस अरे दुसरं कोण काढणार आहे जागा आपल्याला आबा तू तू नाही करेल तुझ काहीतरी आज करेल तू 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 ती म्हणतं आहे आबा तू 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 जरा विशेष शांत बस मी आ आपा बरं बोलतो या ती ती म्हणते आहे पोरगी बघ मला आबा यकोठे आ आ भगडं आत्ता आत्ता हो यकोठे हो आ भगडं हो काय ते सपनात बिपनात का काय आता पिला असेल इंग्लिश ती राहू दे फोन घरच्या नको केले पोरगी कार, पोरगी मला ताप आहे खाली पॅक करून ठेवली कोटर पैसे मी ना कामाने केली नाही कामाने खाली का मला काय आहे कोणी सांगितलं तुला पण जाऊ दे ठेव जाऊ दे इकडे आपण जाऊ आई खूप बर बंडू पाहुण्याकडे जातो आम्ही जातो बंडू पावन इकडे तर उण आज काय बी करण्या तुक्क क कधी येणार आहेस त्याला म्हणा नवरा काय करतो म्हणून काय सांगायचं म्हणाव त्याला हा बॉर्डर बर असं असं सांग तू आज तू

ठर आता आपण कुठून कुथून ठोकू नको तुम्हाला काय म्हणते सांग तू सांग तू तू तुला ऐका येत नाही तू सांग तू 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 सांगस हा बरं बस नाही ठेव का तू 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 लवकर ये जी ठीक आहे बाकीचं नको आता सडापाहुने आम्ही आम्ही बंडा पाहुणाकडे निघवलो ठीक आहे ठेवू तुला चल कुठून कुठून त्याच्याकडे थुकतोय तो त् काय बोलतोय इंग्लिश प्यायला असेल आता तिथे तुला काय करायचे बंडापानाकडे जाऊ चला चल चप्पल घालून आला का contempl G hurting... जय filt fields.... खि षिल BILL. खिल जnalक